Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही आपली मानसी असते ती आता ह्या गायत्रीच्या हातामध्ये जो नारळ असतो तो फोडणार असते. इतका काही जोरामध्ये मानसी तो नारळ फोडते आणि सर्वजण आता खूप हसू लागतात. इतक्या छान छान प्रकारे टाळ्या वाजवू लागतात, कारण मानसीने एकाच झटक्यामध्ये गायत्रीच्या हातातील नारळावर नारळ मारून फोडलेला असतो. आता तेजस बोलतो की एकच नंबर मानसी. त्यावेळेस विनोद काही टाळ्या वाजायला तयार नसतो. तात्या बोलतात की विनोद टाळ्या वाजव. तर आता इकडे मानसी खूपच खुश होऊन या सर्वांकडे बघत राहते. त्यानंतर मानसी लगेच ह्या आपल्या गायत्रीला बोलते की काय जाऊ बाई, मग बरं वाटलं का? तर इकडे ही जी काही गायत्री असते ती बोलते की हो ना, बरं वाटलं. आता मानसी पण खूप खुश असते. त्यानंतर दोघी एकमेकींच्या हातामध्ये हात देतात. पुढे आता गायत्री जी असते, गायत्री खूप रागाने मानसीकडे बघत राहते. इकडे सर्व प्रभू जे असतात, सर्व प्रभू फॅमिली आता मानसीकडे खूप खुश होऊन बघत असतात. दुसरीकडे आता होलीची पूजा जी आहे ती करायची असते. सर्व काही तयारी पूर्ण झालेली असते आणि त्याच वेळेस आता सुनंदा बोलते की मानसी चल पटकन, अगं किती राहिलंय तुझं आटपवायचं, असं पण इकडे सुनंदा आवाज देऊन मानसीला विचारते. तेवढ्यामध्ये तेजस आपल्या मनाशी बोलतो की नेमकं आता आज जे काही हा होळीचा सण साजरा घरामध्ये होणार आहे या सणाला मी सर्व काही सत्य मानसींना सांगून टाकणार आहे, असं आता तेजसने ठरवलेलं असतं. त्यानंतर सुनंदा मानसीला आवाज देते तर तेजस बोलतो की थांब आई, मी पटकन जाऊन येतो घरामध्ये, मानसी नेमकं काय करतात ते. आता तेजस हा इकडे घरामध्ये जाणार, तेवढ्यामध्ये मानसी छान साडी घालून तयार होऊन इकडे बाहेरच येत असते. आता इकडे तेजस या मानसीकडेच बघत राहतो, कारण मानसी साडीवर खूपच सुंदर दिसत असते. कानामध्ये छान कानातले घातलेले असतात, गळ्यामध्ये सुद्धा छान घातलेलं असतं, बांगड्या, अशी सुंदर मेकअप करून ही मानसी इथे ह्या तेजससमोर पहिल्यांदा आलेली असते आणि तेजससुद्धा मानसीकडेच बघत राहतो. तेजस मानसीकडेच एकटक बघत असतो आणि मानसीसुद्धा तेजसकडे. त्यानंतर आता मानसी थोडीशी तेजसला स्माईल देते, परंतु आता तेजस मानसीला स्माईल न देता मानसीच्या प्रेमामध्येच पडलेला असतो. तर आता मानसी या तेजसला बोलते की सॉरी बरं का, मला थोडासा उशीर झाला यायला. त्यावेळेस तेजस बोलतो की हो ना, मला पण तेच वाटतंय, चला उशीर झालाय, आपल्याला जायचं आहे. मानसी ही तेजसला बोलते की आज मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे बरं का. तर तेजस बोलतो की हो हो, मला पण तुम्हाला आज काहीतरी सांगायचं आहे. त्यानंतर आता तेजस आणि मानसी दोघे एकमेकांशी गप्पा मारत असतात तर सुनंदा त्यांना आवाज देते. सुनंदा बोलते की काय चाललंय तुमचं तेच मला काही समजत नाही, किती वेळच्या गप्पा मारतात. त्यानंतर तेजस बोलतो की अहो काय नाही, आम्ही थोडंसं बोलत होतो. त्यानंतर आता आपली मानसी पटकन खांद्यावर पदर टाकते आणि इकडे पटकन येते. तर इकडे तेजस बोलतो की चला आता आपण पूजेला सुरुवात करूया. त्यानंतर इकडे आता तात्या जे असतात ते आपल्या तिन्ही मुलांना थोडासा कपाळी गंध लावतात. इकडे गायत्री जी असते ती अगोदर सुरुवातीला होळीची पूजा करते. त्यानंतर मानसीचा मान असतो. मानसीसुद्धा अगदी छान प्रकारे होळीची पूजा हळदी कुंकू लावून करत असते. आता तात्या बोलतात की हे बघ होलिके माते, कुणाच्या मनामध्ये राग रुसवा जे काही आमच्या कुटुंबामध्ये आहे या होलीच्या हे दहन जे होणार आहे यामध्ये सर्वांचा राग जाऊ दे असे तात्या आता हात जोडून ह्या होलीसमोर प्रार्थना करत असतात. त्यानंतर आपली आभा जी असते, आभासुद्धा ह्या होली मातेसमोर बोलते की हे बघा होली माते, माझ्या आणि विनीतचं जे काही लग्न एकमेकांबरोबर होणार आहे त्यासाठी घरच्यांची परमिशन होली माते तू दे असे ही आभा आता देवी मातेसमोर बोलत असते. त्यानंतर आता ह्या आभाला ज्यावेळेस ह्या सुयोगला जेव्हा आपली आई काय बोलली हे सुद्धा सर्व सत्य आता ह्या आभाला आठवतं आणि आभाला खूप वाईट वाटत असतं. आपली आई परमिशन देईल की नाही हा प्रश्न ह्या आभाला पडलेला असतो. ह्या प्रभूंच्या घरातील जे सर्व मुलं असतात हे आता ह्या होलीला अग्नी देतात आणि सर्वजण आता थोडंसं बोंबाबोंब करत असतात. त्यानंतर होली होली असं सर्वजण टाळ्या वाजवत असतात आणि होळीच्या कडेकडेने सर्व चक्कर मारत असतात. तेवढ्यामध्ये आता ही गायत्री आभाला बोलते की काय आभा, मग काय ठरवलंय, काय निर्णय घेतला? तर आभा बोलते की काही नाही. तेवढ्यामध्ये आता चक्कर मारत असताना आपली ही मानसी आणि तेजस एकमेकांशी बोलत असतात. तेजस हळूच या मानसीला सांगतो की निधी जी आहे ना, निधीला विनीतशी लग्न करायचं बरं का, ऐका ना, मला तुम्हाला हे सांगायचं होतं. त्यानंतर आता हे सर्व ऐकून ह्या आपल्या मानसीला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण निधी जी बहीण असते ती मानसीची असते आणि विनीत जो असतो तो ह्या आपल्या मानसीच्या मामांचा मुलगा असतो आणि आपली आबासुद्धा विनीतवरच प्रेम करत असते. आता त्यामुळे मानसी थोडीशी टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर इकडे आता तेजस आणि मानसी दोघे एकमेकांकडे बघत राहतात. आता ह्या मानसीला सर्व काही आबाचं सत्य आठवत असतं. नंतर इकडे आता ही जी काही आपली मानसी असते ती ह्या तेजसला सांगते की तेजस, अहो तुम्हाला हे कसं कसं काही निधी सांगू शकते. त्यावेळेस इकडे मानसीला हे सर्व ऐकून चक्कर येते. मानसीला चक्कर आलेली बघून हा तेजस खूप घाबरतो. तेजस लगेच खूप मोठ्याने लकी चार्म असं म्हणतो. आता इकडे मानसीला घरामध्ये आणतात, बेडवरती झोपवतात आणि ही आपली सुनंदाताई जवळच बसलेली असते. आबा व गायत्री एकमेकींकडे बघत राहतात. त्यानंतर सुनंदा थोडीशी हळूहळू मानसीच्या तोंडावर पाणी शिंपडत असते, तर गायत्री आणि ही आबा दोघी हळूहळू एकमेकीशी कुजबुजत असतात. तेवढ्यामध्ये आता तेजस हळूच या लकी चार्मला ओ लकी चार्म असं म्हणतो. तेवढ्यामध्ये मानसी आता डोळे उघडते आणि इकडे तिकडे बघते. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की थोडं हळूच, तुम्हाला बरं वाटतं ना? त्यावेळेस इकडे मानसी बोलते की हो, मला बरं वाटतं. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की मला एक म्हणायचं, आपण डॉक्टरांना बोलूयात, मानसीला अशी अचानक कशी चक्कर आली? तर मानसी बोलते की नाही नाही नको, मला बरं वाटतं मावशी, नका डॉक्टर बोलू. तेवढ्यामध्ये आता तात्या बोलतात की अगं जाऊ दे, मग मानसीला बरं वाटतं तर कशाला डॉक्टरांना बोलायचं आहे, थोडंसं खाल्लं न मुळे चक्कर आली असेल. आता सर्वजण हातपाय तोंड धुवा आणि जेवायला बसा असं पण आता तात्या हे सर्वांना सांगतात.
त्यावेळेस इकडे सुनंदा बोलते की मानसी, तू इथेच रूममध्ये आराम कर, मी तुझ्यासाठी ताट वाढून आणते. तर मानसी बोलते की अहो येते ना मी, थांबा ना. तर इकडे सुनंदा बोलते की नाही नाही, इथेच आराम करायचा, अजिबात कुठे जायचं नाही, विश्रांती घ्यायची, कळलं का? असं पण इकडे आता सुनंदा ही मानसीला बोलते आणि तिथून पटकन जाते. इकडे सुयोग आणि गार्गी रूममध्येच असतात. तेवढ्यामध्ये सुयोग आता ह्या तेजसला बोलतो की चला निघतोय आम्ही. तर तेजस बोलतो की अरे असं बिन जेवणाचं कुठे जातात का, जेवण करून जा. त्यानंतर सुयोग बोलतो की तू काळजी करू नको, फक्त वहिनीचीच काळजी घे, आमच्या जेवणाचं नंतर बघूयात, असं पण आता सुयोग ह्या आपल्या तेजसला बोलतो. तेवढ्यामध्ये आता सुयोग आणि गार्गी तिथून जातात. इकडे मानसी ह्या आपल्या तेजसला बोलते की मी मावशींना थोडंसं मदत करायला जाते, सणामुळे खूप कामे पडली आहेत घरात. तर तेजस बोलतो तुम्ही का ऐकत नाही हो थोडंफार? तर मानसी बोलते की थांबा. तर आता तेजस पुन्हा बोलतो की मला तुम्हाला एक सांगायचं होतं, मी तुम्हाला मगाशी जे निधीबद्दल बोलत होतो त्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना? आता मानसी आपल्या मनाशी बोलते की अहो तुम्ही निधीचा आणि विनीतच्या लग्नाचा विचार करताय, परंतु आभाचं जे प्रेम विनीतवर आहे हे तुम्हाला सत्य माहीत नाही आहे, त्यामुळे आता काय करावं, आता ह्या विषयावर नाही बोलायचं, आपण नंतर बोलूयात, असं मानसी ह्या आपल्या तेजसला बोलते. तर तेजस बोलतो की बरं ठीक आहे, तुमची तब्येत बरोबर नाही आहे. त्यानंतर आता तेजस बोलतो की चला मी बघतो माझं काम, थोडं सावकाश, थोडी काळजी पण घ्या, असं पण तेजस या मानसीला बोलतो. तर मानसी आता इकडे किचनकडे जाते. त्यानंतर इकडे विनीत आता ह्या आबाला कॉल करतो आणि आबा बोलते की हे बघ विनीत, मला नाही वाटत आपलं लग्न होईल म्हणून, माझ्या घरचे मला वाटतच नाही की ह्या नात्याला परवानगी देतील म्हणून, हे चित्र मला दिसतच नाही आहे. त्यामुळे आपण एक काम करूयात, पळून जाऊन लग्न करूयात, आपल्याकडे एवढाच पर्याय शिल्लक राहिलेला आहे, असं पण आबा ही विनीतला सांगते. आबा पुन्हा या विनीतला बोलते की आपण उद्याच लग्न करूयात. तर विनीत बोलतो की तुला समजतंस का काय बोलतेस ते? किराणा दुकान आहे का जायचं आणि खरेदी करायची? अगं त्यांच्याशी आपण बोलावं लागणार आहे, त्यांचा विचार घ्यावा लागणार आहे. त्यावर आता इकडे आबा बोलते की तुझं प्रेम आहे ना माझ्यावर, तू काल तुला तुझ्या आईला सांगायला काय झालं होतं, सर्व घडलेले सत्य का नाही सांगितलं तू? असं पण इकडे आता ही आभा या विनीतला फोनवर बोलत असते, जवळ गायत्री उभी असते. इकडे आबा बोलते की उद्या लग्न करायचं आहे आपल्याला, तुला यावंच लागणार आहे, तू जर नाही आला तर मी माझ्या जीवाचं काही पण करायला मी मागे पुढे बघणारी मुलगी नाही, मग काय करायचं ते बघ तू, असं पण इकडे आबा ही या विनीतला फोनवर धमकावत असते. त्यानंतर आता इकडे विनीतला तेवढ्यात त्याची आई जेवण करण्यासाठी आवाज देते. तर आता इकडे आबा बोलते की बरं ठेव फोन, जा मग. त्यावेळेस इकडे विनीत घरामध्ये जातो, जवळ जी गायत्री असते ती आबाला विचारते की आबा काय झालं? त्यावेळेस इकडे आबा बोलते की त्याने काहीच उत्तर दिलं नाही वहिनी, काय करू मी, असं आभा ही या गायत्रीला सांगते. मानसी आणि तेजस इकडे रूममध्ये असतात. तेवढ्यामध्ये आता तिथे सुनंदा येते. सुनंदा बोलते की काय मग मानसी, तुझ्या लग्नानंतरची पहिलीच होळी आहे आणि तुला अशी चक्कर आली. तेवढ्यामध्ये आता तेजस बोलतो की आई मी मदत करतो तुला, मानसी तुम्ही आराम करा, असं पण तेजस आता आपल्या आईसमोरून बोलत असतो. सर्वजण छान जेवायला बसलेले असतात. तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की आज काय जोडीनेच आपल्याला सर्वांना जेवण मिळणार आहे. नंतर तेजस बोलतो की तात्या तुम्हाला जोडीने जेवण करायचं आहे. त्यानंतर इकडे मानसी आणि तेजस दोघेही सर्वांना जेवण वाढत असतात. सर्वजण छान प्रकारे जेवत असतात. इकडे ही गायत्रीसुद्धा जेवण करायला बसलेली असते. दिनेश पण जेवत असतो. तर आता तात्या बोलतात की मनुताई अगदी पुरणाची पोळी अगदी सुंदर झाली आहे बरं का. तर मनुताई खूप खुश होऊन तात्याकडे बघते. हे ऐकून गायत्रीचा खूप जळफळाट होतो. तेवढ्यामध्ये आता सूरज बोलतो की हो ना, अगदी छान पोळ्या बनवल्यात. त्यानंतर इकडे आता ही गायत्रीला तर खूप राग येत असतो. त्यानंतर सुनंदा लगेच बोलते की अरे आपल्या घरात मनुताई आली ना तेव्हापासून सर्व काही स्वयंपाकाची चवच बदलून गेली, असं पण इकडे आता ही सुनंदा सर्वांना सांगत असते. त्यानंतर आता आभासुद्धा जेवत असते. आभा लगेच रडत असते, कारण आता आभाला खूप वाईट वाटत असतं. थोडंसं ह्या तेजसने तिची चेष्टा मस्करी केलेली असते. आभा रडायला लागत असते तर गायत्री तिच्याकडे बघत असते. त्यानंतर तात्या लगेच बोलतात की रडायला काय झालं आबा तुला, अगं असं रडायचं नसतं, बोलला तर बोलू दे, भाऊ आहे तो तुझा, असं पण तात्या ह्या आबाला बोलतात. त्यानंतर मित्रांनो असं बघायला मिळतं की आता ही जेवण करत असताना ही आबा उठते आणि आपल्या ह्या मानसीवर खूप बडते आणि मानसीला बोलते की निधीचं आणि विनीतचं लग्न तू जमवलं, तूच ह्या गोष्टीला कारणीभूत आहे, मला न सांगता हे सर्व तू केलं, असं पण इकडे आबा ह्या आपल्या मानसीला बोलत असते. तेव्हा मानसी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.